आणि लोकमान्य टिळक या दोन महान हस्तीचा आज आपण आठवण करत आहोत. खरं म्हणजे साहित्यरत्न बाबा आंबेडकरांच्या नंतर जे काम झालेलं आहे ते अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. त्यांचे लिखाण, त्यांचं साहित्य.
महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सरचिटणीस तसेच माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांच्या शुभ हस्ते पैठण सोसायटी कार्यालयात काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बाबूराव घोडके यांनी शालेय साहित्य दिले होते, ते अनिल पटेल यांच्या हस्ते वाटप करून वृक्षारोपण करण्यात आले. सार्वजनिक अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीतर्फे माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांचे प्रदेश काँग्रेस कमिटीने मराठवाडा मुख्य समन्वयकपदी निवड केल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांनी जिल्हा परिषद शाळेच्या बालपणीच्या आठवणी व्यक्त केल्या. समाज सहभागातून जो विकास करण्यात आला त्याबद्दल शिक्षकांचे अनिल पटेल यांनी कौतुक केले. तसेच वृक्ष लागवड करणे गरजेचे असून शाळेने रोपवाटिका देऊन जो सत्कार केला तो अतिशय छान आहे, असेही गौरवोद्गार अनिल पटेल यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासमवेत मराठवाडा ओबीसी विभाग अध्यक्ष डॉक्टर कंचनकुमार चाटे तसेच पैठण काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष निमेश अनिल पटेल यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी नगरसेवक रफिक कादरी, भीमराव नवगिरे, महेश नाना पवार, प्रकाश निवारे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, आशिष पवार, योगेश टेकाळे, आबेद पठाण, सखाराम पांडव, बाबासाहेब पठाडे, शिवा संदलसे, युनुस पठाण, तृप्तेश पटेल, दिनेश माळवे, ॲडव्होकेट गणेश शिंदे, सिराज शेख, युवक अध्यक्ष योगेश शिपणकर, प्राचार्य डॉक्टर गणेश शिंदे, बबलू शेख, गणेश बुरकुले, खलील धांडे, दिलीप सनवे यांच्यासह ताराई महाविद्यालयातील शिक्षकवृंद, काँग्रेस कमिटीचे समस्त पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.